माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भिशी चालविण्याच्या आर्थिक व्यवहारात झालेल्या वादातून एका वृद्धाला लोखंडी सळईने केलेल्या हल्ल्यातून त्याचा मृत्यू झाला. बार्शी तालुक्यातील मालेगाव वार येथे हा प्रकार घडला. या प्रकरणी एका महिलेसह दोघांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अन्य एका अल्पवयीन मुलीचाही यामध्ये सहभाग असल्याचं सांगण्यात येत आहे. सुरेश लालसाहेब घोडके वयवर्ष 60 असे खून झालेल्या वृद्धाचे नाव असून या प्रकरणी संशयित म्हणून ओमकार गणेश कदम वयवर्ष 18 आणि जनाबाई भारत घोडके वर्ष 50 यांना वैराग पोलिसांनी अटक केली असून मृत सुरेश घोडके यांचा भिशी चालवण्याचा आर्थिक व्यवहारातून जनाबाई घोडके व इतरांशी वाद होता. त्यांच्यात भांडण झाले होते. मृत सुरेश घोडके यांचा मुलगा दादासाहेब घोडके हा सकाळी वडिलांसोबत शेतात जाऊन परत आला होता. त्यानंतर गावात सुरेश घोडके यांच्यावर लोखंडी सळईने आणि काठीने हल्ला करण्यात आला. पोलीस निरीक्षक गोविंद गावडे या घटनेचा अधिक तपास करत असून भिशीच्या वादातून लोखंडी सळईने त्या वृद्धाचा खून करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणी एका महिलेसह दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.